हर्षुभाऊ केसरी मैदानातला गट क्रमांक एकवीस सुटण्यासाठी सज्ज झाला आणि नक्कीच या गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार आहे, कारण या गट क्रमांक एकवीसमध्ये सुंदर बॉस विरुद्ध मुरुम सुंदर अशी लढत बघायला मिळणार आहे. तर भावांनो नक्कीच बघा, गट क्रमांक एकवीस सुटला आणि भावांनो मुरुम सुंदरचं जोटं तुटलं हे तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपल्या सर्वांचा लाडका निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आपल्याला पळताना दिसत आहे. तर भावांनो नक्कीच सुंदरने गटपास केलेला आहे गट क्रमांक एकवीसमध्ये पळून. तर भावांनो या गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला चांगली लढत बघायला मिळाली असती. भावांनो सु मुरुम सुंदरचं जोटं तुटलं, नाहीतर नक्कीच चांगली आणि टॉपची आपल्याला लढत बघायला मिळाली असती. नक्कीच मागील मैदानातला एक नंबरचा मानकरी असा हा मुरुम सुंदर आज मुरुम सुंदरच्या गटाला हार झाली आणि भावांनो आपला लाडका सुंदर सेमीसाठी पात्र झाला. धन्यवाद भावांनो.